नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी कुरकुरे तयार करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल उपवास आणि कुरकुरे, हो तुम्ही बरोबर ऐकलं आहे. आज आपण साबुदाणा आणि बटाट्याचा वापर करून हे उपवासासाठी कुरकुरे तयार करणार आहोत. अगदी झटपट असे हे तयार होणारे कुरकुरे तुम्ही वर्षभर साठवणुकीसाठी सुद्धा करून ठेवू शकता. याला असे जास्त पदार्थ म्हणजे साहित्यसुद्धा लागत नाहीत. अगदी दोन साहित्यांपासून ही रेसिपी तयार होते आणि तुम्ही वर्षभर असे साठवूनसुद्धा ठेवू शकता. फराळालाच नाही तर तुम्ही मुलांनाही तळून दिले तर मुलंही आवडीने खातील, इतकेही चवीला छान लागतात आणि काही असा वेगळा नवीन पदार्थही मुलांना दिला जातो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. याला फार जास्त अशी काही पूर्वतयारी करावी लागत नाही. फक्त इथे मी साबुदाणा दोन तास आधी भिजत घातलेला होता. तर बघा इथे हा आपण साबुदाणा दोन तास आधीच भिजवलेला आहे. इथे हा अर्धा किलो एवढा साबुदाणा मी घेतलेला आहे. आता आपण साबुदाणा आधी बघा इथे मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान असा आपला भिजला गेलेला आहे. तर या अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला इथे तीन बटाटे मी घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर बटाटेसुद्धा अर्धा किलोच घेतलेले आहेत. तर इथे बटाटे आधी उकडून घेतलेले आहे आणि त्याची नंतर साल काढून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या दोन प्रकारच्या मिरच्या, तर हो एक लाल घेतलेली आहे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कशासाठी, तर ह्या दोन्हीही आपण वापरणार आहोत, त्यामुळे आपल्या कुरकुऱ्यांना छान रंग येईल त्यासाठी मी दोन कलरच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही एका कलरच्याही वापरल्या तरीही चालतील. आता यातला अर्धा साबुदाणा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता यामध्येच आपल्याला बटाटासुद्धा टाकायचा आहे. तर मी साबुदाणा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि बघा थोडा राहू दिलेला आहे, म्हणजे आपण दोनदा हा बारीक करणार आहोत. तर बघा इथे बटाटा हाताने आपल्याला असा तोडून टाकायचा आहे आणि नंतर आपण जेव्हाही मिक्सरमध्ये हे मिश्रण बारीक करणार आहोत तेव्हा आपल्याला पल्स मोडवरच मिक्सर चालू बंद असं करायचं आहे. जास्त तुम्ही चालू ठेवलं तर मिक्सर जामसुद्धा होऊ शकतं, त्यासाठी पल्स मोडवरच हे मिक्सर आपल्याला चालवायचं आहे. तर आता दोन हिरव्या मिरच्या आणि एक जी मोठी लाल मिरची घेतलेली होती ती मी अर्धी तोडून यामध्ये टाकलेली आहे, अर्धी परत वापरणार आहे. आता यासाठी आपण पाणीही बघणार आहोत. तर इथे मी एक कप एवढं पाणी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला थोडं पाणी आपण घालणार आहोत, त्यामुळे पाण्याचाही आपल्याला एक अंदाज येतो. तर यामध्ये आपल्याला अर्धं पाणी आधी टाकून घ्यायचं आहे आणि आपण थोडं हे साबुदाणा आणि बटाटा मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
तर इथे बघा मी एकदा हे फिरवून घेतलेलं आहे आणि आता राहिलेलं सर्व पाणी मी यामध्ये टाकणार आहे, कारण साबुदाणा हा थोडा चिकट असतो, त्यामुळे इथे आपल्याला पाणी एक कप वापरायचं आहे. तर बघा हे परत एकदा मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे आणि जी आपण लाल हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे रंग बघा काय छान आलेला आहे. आता हे पूर्ण तयार केलेलं मिश्रण एका आपण भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण हे शिजवून घेऊ त्यामध्येच काढून घेते. तर इथे त्यामुळे तुम्हाला टाकताना कन्सिस्टन्सीसुद्धा दिसणार आहे की आपण कशा प्रकारे हे तयार केलेलं आहे. तर बघा असं घट्ट हे मी तयार केलेलं आहे. आपल्याला घट्ट करायचं आहे हे नंतर, त्यामुळे इथे मी आधीच जास्तीचं पाणी वापरलेलं नाही. तर बघा राहिलेला जो साबुदाणा होता तो परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आणि उरलेले जे बटाटे आहेत ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेत आहे. आता नंतर आपण यामध्येही पाणी टाकून घेणार आहोत. तर ज्या मिरच्या होत्या आपल्या त्या मिरच्याही मी टाकून घेत आहे. तुम्ही उपवासाला जर जिरं खात असाल तर जिरंही टाकू शकता, पण मी इथे वापरलेलं नाही. आता एक कप पाणी परत घेतलेलं आहे, तर ते पाणी मी यामध्ये पूर्णच टाकून घेणार आहे. आता आपल्याला हे पूर्ण मिश्रण तयार करण्यासाठी पूर्ण आपल्याला दोन कप पाणी लागलेलं आहे. आता हे सुद्धा आपलं बारीक करून झालेलं आहे, हे सुद्धा आपण परत त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारचं आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आता आपण यामध्ये फक्त मीठ घालणार आहोत. तर इथे बघा कुठे लाल हिरवे असे मिरचीचे छोटे छोटे तुकडे आहेत, त्यामुळे हे कुरकुरे दिसायलाही छान दिसतात आणि खायलासुद्धा छान लागतात. तर आता इथे मीठ घालून घेणार आहोत आपण. तर या स मिश्रणासाठी मी तीन चमचे एवढं मीठ टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे थोडं कमी अधिक करू शकता. तर आता हे टाकलेलं मीठसुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे तेलाचासुद्धा आपण अजिबातही वापर केलेला नाही. आता हे पूर्ण मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि हे भांडं आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता हे शिजायलाही फार जास्त असा वेळ लागत नाही. मिश्रण शिजल्यानंतर त्याचा रंग हा बदलतो आणि तुमच्याही लक्षात येईल. तर आता आपल्याला फक्त याला सतत असा चमचा द्यायचा आहे, ज्यामुळे आपलं हे मिश्रण भांड्याच्या तळाला चिटकणार नाही. आता गॅसची जी आपण स्पीड आहे ती इथे मी मीडियमच ठेवलेली आहे. तर बघा मी सतत असं हे मिश्रण वर खाली करत आहे, त्यामुळे ते तळाला चिटकणार नाही. आता इथे तुम्ही नॉनस्टिक भांडं नाही घेतलं तरीही चालेल, तुम्ही रोजच्या वापराच्या ज्या कढईमध्ये जाड तळाच्या त्यातही केलं तरीही चालेल. तर बघा हे पूर्ण आता मी मिक्स करून घेत आहे.
आता हळूहळू बघा याचा रंग बदलायला सुरू आणि हे मिश्रण बघू शकता तुम्ही, शिजल्यानंतर याचा रंग हा बदलतो ते तुमच्या लक्षात येणारच आहे. आता पहिल्यापेक्षा बघा याचा रंग थोडा हा बदललेला आहे. असंच आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचं आहे. यावर झाकण मात्र ठेवायचं नाही आणि यामध्ये आपण परत पाणीही वापरलेलं नाही. जे पाणी आपण हे मिश्रण तयार करण्यासाठी वापरलेलं होतं तेवढंच. बघा आता हे शिजलेलं आहे आणि याचा रंग तुम्ही बघू शकता. जो साबुदाणा असतो आपला तो ट्रान्सपरंट झालेला आहे, त्यामुळे हा रंग या मिश्रणाला असा आलेला आहे. आता हे मिश्रण आपलं बघा तयार झालेलं आहे. आता हे थोडं थंड करून घेणार आहोत. तर आता इथे बघा मी अशी एक शीट टाकून घेतलेली आहे. आता याला तेलही लावण्याची आपल्याला गरज नाही. आता एक अशी मी पॉलिथिन घेतलेली आहे, त्याचा असा थोडा सुरुवातीचं असं टोक मी कट केलेला आहे. तुम्हाला केवढं जाडसर पाहिजे त्या अंदाजाप्रमाणे कट करायचं आणि नंतर जे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे ते आपण या पॉलिथिनमध्ये भरून घेणार आहोत. बघा आता हे थंड झाल्यानंतर अजूनही थोडं घट्ट झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण पॉलिथिनमध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही साच्याचाही इथे वापर करू शकता, म्हणजेच सोऱ्याचा. तर इथे मी ही पॉलिथिनचाच वापर करत आहे. आता इथे आपण मिश्रण टाकून घेणार आहोत आणि कुठेही बघा या रेसिपीमध्ये तेलाचा वापर झालेला नाही. तर आता बघा पूर्ण असं मी मिश्रण सर्व एका जागेवर आणत आहे, म्हणजे आपल्याला हे कुरकुरे तयार करायला सोपी जाईल. तर हे अशा पद्धतीनं बघा एकदा चेक करायचं की टोक थोडं मोठं करायचं आहे की नाही ते, आणि नंतर मग कुरकुरे तयार करून घ्यायचे. तर आता मी बघा सुरुवातीला तुम्हाला असे दोन तीन दाखवते. अगदी झटपट असे हे तयार होतात आणि रेसिपीलाही फार जास्त असा काही वेळ लागत नाही. दोन दिवसाच्या उन्हामध्ये छान असे हे सुकवून घ्यायचे आणि नंतर मग तळायला घ्यायचे. बघा आता मी हे असे करून घेत आहे. तुम्ही जर असे लहान मुलांनाही करायला बसवलं तर अगदी तेही झटपट असे हे करतील. तर बघा हे असे मी पूर्ण करून घेत आहे. आता बघा परत एकदा दाखवते. याला आकार तुम्ही कुठलाही देऊ शकता, गोल किंवा असा थोडा नागमोडी असा आकार दिला तरीही चालेल, पण मी असे सरळच तयार करून घेत आहे. तर आता असेच बघा मी सर्व तयार करून घेते. आता हे नंतर आपण उन्हामध्ये वाळवायला नेणार आहोत. तर बघा मी इथे सर्व कुरकुरे तयार करून घेतलेले आहेत आणि छान याला दोन दिवसाचं कडकडीत असं ऊन देणार आहे आणि नंतर सुकल्यावर तुम्हाला मी हे दाखवणार आहे. तर इथे बघा आपण जे कुरकुरे वाळत घातलेले होते दोन दिवस, तर ते आता छान असे वाळलेले आहेत बघा, आणि हे अशा रंगाचे तयार झालेले आहेत. हे असेच आपल्याला छान सुकवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला तळूनसुद्धा मी दाखवते. तर इथे बघा पाच सहा मी एकसाथ तेलामध्ये टाकलेले आहेत आणि याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत असे हे तयार होतात आणि झटपट होणारी ही रेसिपी मंडळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा.
अशा प्रकारे बघा आपण अगदी दोन साहित्यांचा वापर करून वर्षभर साठवून ठेवण्यासाठी हे उपवासाचे कुरकुरे तयार करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा जास्तीचे काही साहित्यांचा वापर न करून किंवा तेलाचा वापर इथे अजिबातही झालेला नाही. अगदी वर्षभर तुम्ही साठवून ठेवले तरी याला अजिबातही तेलाचा वास लागत नाही किंवा ऐन वेळेवर तुम्ही लहान मुलांना जरीही तयार करून दिले म्हणजेच तळून दिले तर मुलंसुद्धा आवडीने खातील. मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा अगदी हे उपवासाचे वर्षभर साठवून ठेवण्यासाठी कुरकुरे तयार करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा आपण अशाच छान छान रेसिपीसोबत भेटतच राहू. तोपर्यंत धन्यवाद.